कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता ते कनेक्शन जर काही काळाकरता बंद नाही केलं तर त्या दत्तामामा भरणेंनी काय करावं? दोन्ही हाताला चुना लावून ठेवतो करावं? तिथं काय माणसं आहे का नाही? परंतु एवढं पाण्याचं वेस्टेज होतं. मी काय कृत्य केलं ते मी सांगत नाही, कारण हे टीव्हीला लगेच दाखवतात महाराष्ट्राला, दादा असं असं बोलला, मला त्याचा दुसरीकडे त्रास होतो. पण याही वर्षी तुमचा कॅनॉल जून पर्यंत बंद केला जाणार नाही. आता लगेच केशवराव दादा, कॅनॉल जून पर्यंत बंद होणार नाही, परंतु कॅनॉलच्या शेजारी मोटारीचं कनेक्शन बंद केलंय. आता ते कनेक्शन जर काही काळाकरता बंद नाही केलं तर त्या दत्तामामा भरणेंनी काय करावं? दोन्ही हाताला चुना लावून ठेवतो करावं? तिथं काय माणसं आहे का नाही? त्यांचंही काय हक्काचं पाणी आहे का नाही? त्यांनाही गेलं पाहिजे काही काळाकरता. आणि जे ब्लॉकची भरणी आहे त्यांना कितव्या दिवशी पाणी मिळतं? ब्लॉकची 40व्या दिवशी. तेव्हा काही तर 50 आणि 60 म्हणायला लागले. म्हणजे ही परिस्थिती आहे. त्याकरता AI, त्याकरता कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याशिवाय आपल्या भागातलं टनेज वाढणार नाही, पाण्याची बचत होणार नाही. त्याकरता नवीन टेक्नॉलॉजी ऑलरेडी आपल्याकडे आणलेली आहे, ती आपल्या परिसरामध्ये आहे, त्याचा फायदा आता उठवा. त्याकरता राज्य सरकारची जी काही मदत लागेल, कृषी विभागाची जी काही मदत लागेल, ती तुम्हाला करून देण्याची जबाबदारी आमची. त्याच्यात आम्ही कुठं तसूभर पण कमी पडणार नाही. पण आपल्याला यंदाचा तर सीझन किती महिने चालला बघा, नाहीतर आपले सीझन एप्रिल एंड पर्यंत त्या ठिकाणी चालायचे.